अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाव कारण की सुरुवातच जनतेपासून माझी झालेली आहे सगळ्या मंत्रिमंडळांचे आभार मानते आदरणीय मोदी साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानते आदरणीय अमित जी असतील नड्डाजी असतील तिकडे देवेंद्रजी असतील आमचे बावनकुळे साहेब असतील गिरीश भाऊ असतील सगळ्यांचं खूप सपोर्ट राहिलेलं आहे आणि आज खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी मला मंत्रिमंडळात घेऊन मला दिलेली आहे नक्कीच पूर्णपणे प्रयत्न करेल शंभर टक्के माझं देण्याचं आणि एक चांगलं डिपार्टमेंट मला मिळालेलं आहे की यूथ अफेअर आणि स्पोर्ट्स आणि मी स्वतःसुद्धा युवा आहे तर मला पूर्णपणे विश्वास आहे की ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून देशातल्या युवकांना काय चांगली संधी मला मिळवून देता येईल आणि आपल्या देशातल्या युवकांना कसं पुढे घेऊन जाता येईल स्पोर्ट्सच्या माध्यमातून सुद्धा स्पोर्ट्सच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अजून काय सुधारणा करता येईल की जेणेकरून आपलं भारत देशाचं नावसुद्धा आपण अजून जास्त पुढे घेऊन जाऊ शकतो कारण आदरणीय मोदी साहेबांचं सा जे विजन राहिलेलं आहे आपल्या देशातल्या युवकांच्या प्रती तर माझाही त्याच्यात का होईना ह्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातनं वाटा असणं हे मला अपेक्षित आहे आणि आपले सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आज सगळा परिवार सोबत आहे आदरणीय सुद्धा आशीर्वाद माझ्यासोबत आहे सगळ्या जनतेचं आशीर्वाद आहे त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळं चॅलेंजिंग आहे पण नक्कीच चॅलेंज एक्सेप्ट करून पुढे जायचा नक्कीच प्रयत्न करा हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल